तर विषय असा आहे की इथं आत्ता आपली होती गवारी, आता गवारीचा भार संपत आला आहे, त्यामुळे इथं आता भेंडीचं नियोजन लावायचं आहे. तशी आपली आत्ता खाली भेंडी चालू आहे, साधारणतः एक 20 ते 25 दिवस 30 दिवसच्या आसपास चालेल. मग तो भेंडीचा भार संपोस्तोरसा ही भेंडी चालू झाली पाहिजे, त्या हिशोबानं नियोजन आहे आपलं. आता हे गवारीचं संपत आलं आहे भार, आता ही गवारी काढणं चालू आहे. त्यानंतर ना आता आपण इथे भेंडी लावणार आहे. मग आपले हे ठिबक असं चोकोप झाले, ते साफ करण्यासाठी आपण एक देशी प्रकारचं जुगाड बनवणार आहे. ते कशा पद्धतीने असेल ते तुम्हाला चालूमध्येच व्हिडिओमध्ये सांगितलं जाईल. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात झाली आहे आपली ठिबकच्या पाईपा साफ करण्यापासून. तर मग मित्रांनो, आपल्याकडे अशा प्रकारे हस्ती पाईप शिल्लक होती, ती हिरेमधून काढलेली, ती अशा प्रकारे बांधून घेतली कैची करून या साईडला या साईडला. पूर्ण टोटल 40 फुटाची पाईप आहे. आता आपण ह्यामध्ये पाणी भरणार आहोत आणि त्यामध्ये 5 लिटर सल्फ्युरिक ॲसिड सोडणार आहोत. आपण आता यामध्ये पाणी भरून घेतोय, साधारणतः एक 20 लिटरच्या आसपास पाणी भरले आणि त्यामध्ये आपण 5 लिटर ॲसिड सोडणार आहोत. त्यामध्ये ॲसिड घालून घेतल्यानंतर ना अशा प्रकारे आपण ठिबकच्या त्यातून पाईप घालू शकताय. साधारणतः 1 ते 2 3 4 5 घालू शकताय, पण आपले 2 इंची पाईप असल्यामुळे आपण तीन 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 पाईपा ठिबकच्या घालून साफ करून घेतले. आणि अशा प्रकारे ॲसिडमधून घालून घेतल्यानंतर ना पूर्ण प्रकारे वॉश झाले, पूर्ण त्याची होल साफ झाले, त्यामुळे पाणी पण आता व्यवस्थित पडते.